आता परचरला.
कुणाच्या?
परचरला परसमोर आहे आपला, आपलं काय जाधव, आपलं कमळ, आपला साळे, कुमार साळे चाललो या.
कमळ कमळ कमळ. बर. काय मत मागायला येतात का घरी?
येऊ दे नाही तर राहू दे, आपलं द्यायचं कारण आहे, आपण द्यायचं, विकास करून सोडायचं.
काय विकास करायचा?
काय कमळ.
हा.
कमळ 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 कमळ. तुम्ही काय म्हणालाय म्हणलं, तुम्ही कुठल्या पार्टीचा आहे मला माहित नाही, पण मी कमळला देणार आहे.
पण कशा बाय?
हा.
त्यांचं नाव पण कमळच आहे.
हा, कशा पाय माझी मग कशा पाय माझी माझी वय ऐंशी झाली आहे.
कमळाबाई नाव कमळाबाई आहे.
हा.
मला काम होत नाही.
हा.
मला कमळच्या लोकांनी पेन्सिल करतो म्हणले ते.
कॅन्सल करतो म्हणले ते.
हम्म.
हो, ख- खरंच करतील का ते?
करतेली की.
होय होय, करते ती.
विश्वास आहे तुम्हाला?
विश्वास असू नाही नसू, माझा परसुमोऱ्या शेजारला आहे, त्याच्यावर तर माझा पूर्ण विश्वास आहे.
होय आजी?
होय होय.
कोण करेल?
परसुमोरे.
होय.
परसुमोरे प्रत्येक गोष्टीला आम्हाला सामील आहे.
आम्हाला साथ आहे त्याची.
रात्री बारा वाजता ये म्हटलं तरी येतोय तो फोन लावले की.
हम्म हम्म.
हा.
काय येतोय?
आम्हाला
रात्री बाराला आम्ही फोन लावला तरी येते ती, येते ती.
होय.
हा, आमचं को- कोण बी काय बी झालं तर त्याने उठून रात्री बाराच्याला येते ती उठून. हा.
आता काय सांगितलंय आम्हाला परसुमोऱ्याची लय साथ आहे. आम्हाला घर बांधण्यापासून भीमराव दादान साथ दिलेली आहे, त्याच्यापासून परसुमोऱ्यान साथ दिलेली आहे.
त्यांच्या वडिलापासून आम्हाला आहे हो.
आपल्या कुठल्या बी अडचणी येऊ देत नाही ती. आपणाला आनंदात सगळं हाय. हिथं विठ्ठल नगरला कुणाची भांडणं होऊ दे, काय होऊ दे, तक्रारी होऊ दे, काय येऊ दे, आम्हाला हळी मारल्या मारल्या हजर असते ती.
ते तो लगेच.
आम्हाला त्यांना एकदा आणायचं आहे.
पण ते उभं नाहीत की.
उभा नसू दे, त्याच्या पार्टीत आणि कोण तर त्यांच्या खाली हाय की.
कोण आहे?
त्यांच्या हाताखाली त्यांचा माणूस, त्यांचा दोस्त मित्र, त्यांचा त्यांचा मित्र आहे की.
आ, कोण हाय त्यांना? कोण हाय त्यांना? हा, कोण हाय त्यांना?
ते भाजपचं सरकार तुम्हासनी काय म्हाताऱ्या माणसासनी काय पेन्शन वगैरे देते का?
हा, देतो म्हणले ते की, बघू.
देतय की, दिले ते आम्हाला.
देतो म्हणले ते. आता मी त्यांना निवडून आणायचं असं मनगटाला धरून उभा करते.
लाडक्या बहिणीचे पैसे पुन्हा ती.
नाही दिल्यावर?
हा, होय होय, आम्ही तसं आहे.
नाही दिल्यावर. एक सांगितलं आणि एक कसं केला म्हणून मी धरून उभा करते, परसुमाऱ्याला धरून उभा करते.
हा.
त्यात काय तो काय हा.
सगळ्याच पार्टीचे लोक येतील की तुमच्याकडे, मी करतो मी करतो म्हणून.
ए, सगळ्या पार्टीला मी जात नाही.
नाही नाही, आम्ही कोणावर विश्वास नाही.
नाही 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 सगळ्या पार्टीला आपला संबंध नाही.
हा हा, परसुमारीवर.
हा, आता कुठलंही
अहो आजी, ही निवडणूक आहे, सगळी शब्द देते.
सगळी देते, देऊ देते की, देऊ देते, देऊ देते.
हा.
सगळ्याला आश्वासन द्यायचं, आपल्या मनातलं करायचं.
होय.
कमळ एकच.
हा?
कमळ एकच, कमळालाच देणार आम्ही. आम्ही कोणाला बळी पडणार.